कसं करणार?
बत्तीस.
करा, वहीमध्ये लिहा कच्च्या.
सहा.
पहिल्यांदा हा प्रश्न लिहून घ्या. तीस वजा बारा भागिले तीन अधिक सहा.
तीस
वजा बारा
तीस वजा बारा तीस वजा बारा
बारा भागिले तीन भागिले चिन्ह
भागिले तीन
अधिक सहा.
अधिक सहा. पहिला तीस वजा बारा.
हा, आता नाही नाही पहिल्यांदा भागाकार गुणाकार करायचा असतो.
बारा बारा वजा एक बारा भाग
पहिल्यांदा भागाकार करायचा असतो, भागाकार गुणाकार, नंतर बेरीज वजाबाकी ज्या क्रमाने येईल ते.
बेरीज
मग पहिल्यांदा भागाकार कशाचा आहे? बारा भागिले तीन.
तीन.
त्याला अंडरलाईन करा बारा भागिले तीन ला.
हो बा, नमस्ते.
ठीक आहे. आता खालच्या ओळीला काय लिहिणार? तीस वजा आहे तसं लिहा. तीस वजा खालच्या ओळीला तीस वजा फक्त लिहायचं.
तीस वजा तीस वजा
लिहिलं. आता बारा भागिले तीन भागाकार किती येणार? तीनच्या पाड्यात कधी येते बारा?
तीन चार.
चार, म्हणजे चारचा भाग लागेल. उत्तर किती येणार? भागाकार चार येणार का? मग त्याच्या पुढे चार लिहा. तीस वजा चार
लिहिलं.
लिहिलं. पुढे अधिक सहा आहे त्या तसंच उतरून लिहा. अधिक सात त्याच्या पुढे चारच्या, हा अधिक सहा.
अधिक सहा.
हे कुठलं घेतलं? इथलं घेतलं आपण खाली उतरून. हम्म आता तीस तीस वजा उतरून घ्यायचं.
मॅडम मी असं लिहिलं.
हम्म तीस व ह्याचा भागाकार किती आला? तीन चौक बारा, चार आला. चार लिहि तिथं. त्याच्यानंतर हे पुढचं उतरून आहे तसंच घ्यायचं सहा. हम्म आता काय करायचं? तीस वजा चार ला अंडरलाईन करा.
तीस
तीस वजा चार ला
केली.
किती आलं उत्तर? तीस वजा चार. सेपरेट नाही करायची, एकत्र करायची.
सव्वीस सव्वीस आलं.
एकत्र करायची, अंडरलाईन एकत्र करायची. आपण काय करणार आहे? हे सोडवणार आहे म्हणून याला अंडरलाईन केली. आता तीस वजा चारचं उत्तर इथं लिहायचं आणि त्याच्या पुढचं आहे तसं उतरून घ्यायचं.
मॅडम सव्वीस.
सव्वीस आलं.
हो.
आता त्याच्या पुढचं आहे तसं उतरून घ्या.
खाली सव्वीस लिहून सव्वीस मॅडम.
सव्वीस. त्यानंतर पुढं काय होतं?
अधिक सहा
अधिक सहा, ते लिहा अधिक सहा.
लिहिलं. मॅडम पुढं
हा, आता खालच्या ओळीला सव्वीस अधिक सहा ची बेरीज करून लिहा.
सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सव्वीस अधिक बत्तीस.
हा, सव्वीस अधिक सहा किती झालं?
बत्तीस. मॅडम दुसरं दुसरं दुसरं.
आलं बत्तीस. मग पर्याय कितवा? दुसरा.
चाळीसावा प्रश्न बत्तीस. पुढं.
अरे याला कुठे आहे? चाळीस वाला कुठे? चाळीस वाला कुठे?
हम्म. झालं? खरंच झालं?
मॅडम मॅडम चुकलं काय?
नाही का चुकलेलं, आपण इथं आलोय. हम्म. बत्तीसावं
हे खोडू का? हे आत्ता केलं मी.
खोड. इथं आलोय आपण. पुढं कडेगावची लोकसंख्या पाच हजार आठशे चौतीस असून त्यामध्ये दोन हजार चारशे बत्तीस पुरुष. हम्म. वेदांत लक्ष दे. झालं? पुस्तकात बघ. कडेगावची लोकसंख्या पाच हजार आठशे चौतीस असून त्यामध्ये दोन हजार चारशे बत्तीस पुरुष हम्म व नऊशे चव्वेचाळीस मुली आहेत. उरलेल्या स्त्रिया आहेत. म्हणजे स्त्रियांची संख्या दिली का त्यांनी? नाही दिलेली.
नाही.
तर स्त्रियांची एकूण संख्या किती? हम्म. मग कसं करणार? पहिल्यांदा जी लोकसंख्या दिल्या त्यातून पुरुष आणि मुलांची संख्या वजा करावी लागणार. करा,
दोन दोन हजार चारशे बत्तीस
बेरीज करा पहिल्यांदा. दोन हजार चारशे बत्तीस अधिक नऊशे चव्वेचाळीस.
दोन हजार दोन हजार
चारशे बत्तीस
चारशे बत्तीस
अधिक नऊशे चव्वेचाळीस.
तीन हजार तीनशे शहात्तर.
आली का?
तीन हजार तीनशे शहात्तर.
आली? तुझी आली वेदांत?
तीन हजार तीनशे शहात्तर. तीन हजार तीनशे शहात्तर. तीन हजार तीनशे
आली ना? आता काय करायचं? ही पुरुष आणि मुलांची आपण बेरीज केली, त्यातनं काय करायचं? एकूण लोकसंख्येमधून ही बेरीज आपण वजा करणार, म्हणजे आपल्याला स्त्रियांची संख्या भेटेल. हम्म.
हम्म.
मग एकूण लोकसंख्या किती आहे? पाच हजार आठशे चौतीस वजा आता आपण पुरुष आणि मुलांची बेरीज केली होती ती वजा करायची.
आठशे तेहतीस नऊ तीन
किती येणार? पाच हजार आठशे चौतीस वजा तीन हजार तीनशे शहात्तर.
शहात्तर.
पाच हजार आठशे चौतीस वजा, आता वरती लिहे पाच हजार आठशे चौतीस, आठशे चौतीस.
किती केलं? तीन हजार पाच हजार एक चौतीस.
हम्म लिह की पाच हजार आठशे चौतीस. इथं वजा चिन्ह लिह आणि करत वजाबाकी.
दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव.
परत कर.
मॅडम मॅडम हे
हम्म
मॅडम दोन हजार
बारा. मॅडम हे बघा की ते पडलं नाही माहिती आहे, बारा.
नको.
मॅडम दोन हजार पाचशे अठ्ठावन्न.
पाचशे बाय चारशे येते.
पाचशे ते
इथे काय करणार आपण? चारातनं सहा जात नाहीत म्हणून काय करणार? इकडचा हातच्या घेणार. इथं तीनात
येतो की पहिला
दोन
इथं झाले दोन, इथं हातच्या घेतल्यावर इथं झाले चौदा, चौदातनं सहा गेले
चौदा कुठं
दोन हजार पाचशे
चौदा सहा गेले आठ.
आठ राहिले का?
अठ्ठावन्न.
आता दोनातनं सात जातेत का? नाही जात. वेदांत तुझं चुकलंय ना, इथं बघ, इथं बघ, दोनातनं सात जातेत का?
माझं झालंय.
नाही जात.
नाही.
म्हणून हातच्या इथला घेतला म्हणून इथं झाले सात आणि इथं झाले बारा.
बारा
बारातनं सात गेले किती राहिले?
बारा
सात नंतर किती बोटं मेजायला लागतात?
पाच पाच राहिले.
तेरा चौदा पंधरा सोळा
पाच पाच राहते.
नाही
सात नंतर सात
दहा बोट कर, दहा बोट कर,
सात
नंतर बारा येईपर्यंत
दहा बोट कर.
आठ नऊ दहा अकरा बारा
पाच
पाच. बारातनं सात गेल्यावर किती राहिले?
पाच
पाच
पाच. पुढं सातातनं तीन जातेत ना?
नऊ एक
करा वजाबाकी. सातातनं तीन, तीनाच्या पुढं बोट मेज.
चार एक राहिले चार.
पाच तीन
साताच्या तीनाच्या पुढं सात येईपर्यंत बोट मेजती.
नाही
सातातनं तीन जातेत ना, म्हणून आता काय हातच्या घ्यायची गरज नाही.
चार
चार राहिलं, ठीक आहे. आता पाचातनं तीन,
दोन
दोन दोन
दोन
हा मग
मग किती आलं? कळलं का?
मॅडम
आयुष्य आलं का बरोबर?
माझं पहिलं येतंय.
माझे
दोन हजार चारशे अठ्ठावन्न.
दोन हजार चार दोन हजार चारशे तिसरा
हम्म आलं? कळलं? तिसरा पर्याय
तुम्हाला
म्हणजे स्त्रियांची एकूण संख्या किती? दोन हजार चारशे अठ्ठावन्न.
चारशे अठ्ठावन्न.
पुढचा प्रश्न वाचू. एकशे दहा मिनिटे अधिक दहा मिनिटे बरोबर किती तास? हम्म आता हे दोन्ही पण मिनिटा मिनिटामध्ये दिले.
दोन तास दोन तास आहे मॅडम. दोन तास.
सोडवायचं कसं? मिनिटे दोन्ही पण मिनिटामध्ये दिले, त्याची बेरीज करा. किती मिनिटं झाली?
किती मिनिटांची?
एकशे दहा अधिक दहा
एकशे
एकशे वीस. एकशे वीस ला कितीनं भागायचं म्हणजे तास येणार? एक तास म्हणजे साठ
दोन साठ
साई सहा साई दोन बारा.
मिनिट. एक तास म्हणजे साठ मिनिट. मग भागायचं कितीनं?
एकशे अकरा
एकशे वीस ला
वीस साठ साठ
साठ न भागायचं म्हणजे आपल्याला तास भेटतील. एकशे वीस काय मिनिट आहेत, आपल्याला त्याचं तासात रूपांतर करायचं ना, म्हणून साठ न भागायचं. भागा
साठ साठ साठ
एकशे वीस भागिले साठ.
वीस भागिले
जसं मी वर खाली लिहित होती ना तसं लिहा म्हणजे सोपं पडतंय. एकशे वीस छेद साठ लिहा. छेद साठ लेख एकशे वीसच्या खाली.
साठ
एकशे वीसच्या खाली लिहिलंच ना एकशे वीस, त्याच्या खाली लिह साठ.
झालं झालं झालं.
ठीक आहे,
गणित करून दाखवतो.
असं पण येतं. ठीक आहे, बरोबर आहे.
नाही केलं मी.
ठीक आहे, कसं सांगितलं होतं? असं करायचं असेल तर इथे साठ आणि इथे एकशे वीस. हम्म साठ गुणिले बारा माहिती की नाही? म्हणजे साठ गुणिले दोन केलं तर एकशे वीस येणार ना?
हो
मग साठ दुने एकशे वीस येणार,
हो हो
बाकी काहीच राहत नाही. दोन तास झाले का मग? उत्तर आलं दोन.
हो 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 हो
काय दोन तास. मिनिटात आपण काय केलं? तासात रूपांतर केलं.
हो हो. बसा बसा.
पुढचा प्रश्न दोन हजार तीनशे पंचेचाळीस पर्यायाला खूण केली का तुम्ही?
दोन हो
दुसऱ्या पर्यायाला दोन हजार तीन
पहिले ते दोन तास.
ह्याच्यामध्ये लिहिलंस का उत्तर? खूण केलीस का ह्याच्यामध्ये ह्या प्रश्नाची? दुसरा
दुसरं एक पहिले येते का?
पहिला पर्याय. आता पुढे बघ, प्रश्न वाचते मी. दोन हजार तीनशे पंचेचाळीस गुणिले एकशे तेवीस बरोबर किती?
करतो.
करा गुणाकार.
पंधरा
दोन हजार तीनशे पंचेचाळीस
पंधरा चार तीन तीन चार
पंचेचाळीस
गुणिले एकशे तेवीस
चार आठ बारा
एकशे
एकशे तेवीस
तेरा तीन
सात नऊ
सात नऊ दहा एक दोन चार त्रिक सहा.
एक पाच
तीन तीन सहा.
एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान.
बेके बे नऊ पाच पाच
पाच पाच
तीन अंकी संख्येनं गुणायचंय.
पाच
मग पहिल्यांदा कुठल्या संख्येनं गुणणार?
चार चार
बेके बे दोन चार बे सहा, बेके बे दोन चार, बेके बे दोन चार,
तीन तीन सहा. दहा. चार सहा.
दहा,
पाच
नऊ
पाच चार सहा. चार बेके
नऊ दहा अकरा तेरा चौदा चौदाशे दहा
सात आठ नऊ पाच सहा सात सत्तर हजार तीनशे पन्नास.
दहा अकरा अकरा एक सात आठ मॅडम दोन हजार नाही अठ्ठावीस हजार एकशे
सात आठ नऊ दहा अकरा बारा.
दशक शतक हजार दशक लाख दोन लाख आठशे आठशे
हो मॅडम,
दोन लाख
आठ
पुढे किती आहे?
थांबा, एकक दशक एकक दशक
तीनशे पंचेचाळीस.
मॅडम माझं बघा. दशक
मॅडम थांबा, आम्ही करतो.
मॅडम दोन लाख एक्क्याऐंशी हजार
पाच एक पाच पाच दहा पाच त्रिक पंधरा पाच
हम्म
चारशे पस्तीस.
पाच त्रिक पंधरा.
नाही, चुकलंय.
थांबा, आम्ही करतो मॅडम.
परत कर, मांडते.
काय मिळणार?
पहिल्यांदा काय करणार? एकक स्थानच्या अंकांना गुणणार ह्या सगळ्यांना, परत अधिक चिन्ह देणार, परत दशक स्थानच्या संख्येने ह्या सगळ्यांना गुणणार, परत इथे एक अधिक चिन्ह, इथे एक अधिक चिन्ह देणार, हम्म परत एक न ह्या सगळ्या संख्यांना गुणणार
पाच पंधरा पंधरा चार एक चार चार आठ चार बारा बारा तेरा तेरा सात चार एक तीन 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 सहा तीन तीन नऊ नऊ चार चार एक एक दोन तीन चार सहा सहा सात सात
आणि मग बेरीज करणार. साधं
सात
बारा तेरा
छोटे छोटे आकडे आहेत की नाही, मग कसं चुकतंय?
तीन तीन तीन
परत कर.
पाच एक पाच दोन दहा दोन
पहिल्यांदा कशानं गुणणार?
तीन तीन चार सात
एक एक
हा, त्यानं त्याला नाही, सगळ्याला गुणायचं.
चार चार आठ आठ एक दहा
दोन हजार तीनशे पंचेचाळीस सगळ्याला गुणायचं.
पंधरा
तीन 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 सहा सहा
पंधरा हातच्याला आले एक,
एक
सहा
सात नऊ बारा तेरा
सहा दोन
बारा, बारा आणि एक
तेरा.
तीन
नऊ दहा दहा
तीन त्रिक नऊ, नऊ ने एक हातच्याला आला. परत तीन दोने
पाच एके
सहा
सहा, सहा ने एक.
सात.
चार एके
आता काय करायचं? अधिक चिन्ह गोलात लिहायचं खाली.
तीन एके
कर तिथं कर, गिरव त्याच्यावर.
दोन एके
आता काय करणार? दशक स्थान कोण आहे? दोन आहे. दोन न सगळ्याला गुणायचं.
दोन एक
आता तू हातचा लिहितोस तो दुसरीकडे कुठेतरी लिही, त्यात त्यातच लिहू नकोस, नाही तर परत तुझं बेरजेत करताना चुकल.
तीन पाच पाच आणि सहा सात आठ
ते पंचे दहा.
आठ आणि
इथे एक घेतलं तर ते आठ नऊ
बाजूला कुठेतरी घे, इकडे घे, इथं वरती इथं घे.
तेरा तेरा एक सात आठ आठ आणि आठ आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा
हा, बेपंचे दहा, हातच्याला एक, बेचोक बेचोक आठ, आठ अन एक
नऊ
शून्य कसं आलं?
चौदा चौदा आणि
हा, बेपंचे
नाही दहा
पंधरा सोळा सतरा
दहाच शून्य आलं, ठीक आहे.
हा
सतरा सतरा नऊ चार
परत बेचोक आठ, आठ आणि एक नऊ,
नऊ
चार आणि पाच सहा सात
नंतर बेत्रिक, हा
सहा
सहा सात
नंतर
मॅडम आलं हे ना
सात
बेत्रिक झालं, नंतर
हे ना समजले काय?
दोन राहिले की अजून दोन हजार तीनशे पंचेचाळीस मधले दोन राहिले की दोन गुणिले
दोन गुणिले
बर बे दुने, मग ते कोण लिहायचं?
चार.
अरे तू आता ह्यानं गुणलंस की नाही, पाच ला चार ला तीन ला, दोन ला अजून गुणलंच नाहीस.
इथं खाली तीन.
गुण की आधी दोन न.
मॅडम आलं.
अरे इथं लिहितोस ना, ह्याचा गुणाकार तू ह्या ओळीला लिहितोस की नाही, मग इथं लिहिणार ना तू.
किती आलं? सत्तावीस हजार आठशे आपले सत्तावीस लाख आठशे
चार हे सत्तावीस ला काय पाच पाच
मग काय आहे? सत्तावीस लाख आठ
कुठलं पाच हातच्या आलंच नाही आपल्याला,
दोन लाख रे दोन लाख
सत्तावीस लाख
तो आधीच आहे.
चार ते चार अठ्ठ्याहत्तर
एक सत्तावीस सत्तावीस लाख
हा आता काय करणार?
अठ्ठ्याहत्तर हजार
आता कशानं गुणायचं राहिलंय?
चौऱ्याऐंशी दोन लाख सात दोन लाख
तीनानं गुणलं, दोनानं गुणलं, आता कशानं राहिलंय?
हे ना
अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पस्तीस.
झालंय तुमचं
बा आहे का बघा,
दोन लाख.
हे आहे का?
हाय मॅडम माझं उत्तर.
सत्याहत्तर नाही
व्याजाचं उत्तर आहे वाटतं.
हाय माझं.
आहे ना? थांबा बघते, तू परत सोड, मी चुकले, परत सोड.
होय पहिला नंबर. माझं उत्तर झालं.
सोपे अंक यायला पाहिजे, चुकायला नाही पाहिजे आता. हम्म
मॅडम इथलं खायचं
हा खोड
आयुष्य बघायचं नाही.
काय बघते मी?
नाही बघत तो, तर त्याचे सोडवतो, सोड.
तुझ्यागत नाही तुझ्यागत नाही.
पाच पाच दहा पाच.
पाच त्रिक पंधरा.
मॅडम साडे कळलं नाही.
चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिकोण बारा, बारा आणि एक तेरा, तेरा चारला एक, तीन एक तीन, तीन सहा, तीन त्रिक नऊ, नऊ आणि दहा, दहा सात चारला एक, बे बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, सहा आणि सात,
बारा दहा अकरा बारा चौदा चौदा. मॅडम इथे चार येतात ना?
चार शून्य शून्य,
चार एक हा चार.
झालंय की आपलं ते. आता फक्त बेरीज करायची राहिली.
इथला आजच्या
चार एक चार, चार नऊ आठ, चार त्रिकोण
ह्याची बेरीज कर, ह्या तिघांची बेरीज कर की इथं. ही पुढचं आता काय लक्षात नाही घ्यायचं, आता फक्त बेरीज राहिल्या ना.
बारा, चार एक चार, चार नऊ आठ, आठ आणि नऊ,
पाच नऊ दहा अकरा बारा तेरा तीन. इथे एक घेतले तर
अरे पाच मिळव की नवात पाच मिळव, पाच बोट मेज.
चार एक चार,
तेरा होते.
तीन एक तीन, तीन सहा, तीन एक तीन, तीन
परत कर, परत मेज, नऊ नंतर
नऊ दहा अकरा बारा तेरा.
सहा,
परत मेज, नऊ नंतर दहा.
बे त्रिक बे दोन चार, बे दोन
दहा अकरा बारा तेरा चौदा.
हम्म हम्म मग हातच्याला आला एक. आता एक आता इथं कुठं तरी लिही तर लिही.
पाच एके पाच, चार एके चार, तीन एके
आता कशाची बेरीज करणार ह्याची? सहा आणि चार
बे एके
हा सात सात आठ नऊ दहा दहा
दहा असतात ना, माहिती की नाही?
शून्य,
अकरा अकरा
सहा आणि चार किती असतात?
सहा चार दहा
दहा. दहा आणि हे सात, दहा आणि सात, दहा अधिक सात
दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा
तीन,
सतरा. आणि हातच्याच एक अठरा.
अठरा
तीन,
मग आता परत एक हातच्याला येईल, तो इथंच गिरवते आणि इथं आठ लिहिणार ना तू पुढं.
सहा, एक, हा, सहा,
आता कशाची बेरीज राहिल्या ह्याची
चार पाच सहा सात आठ
नऊ, दहा,
आणि हे
आठ
चौदा,
आठ,
दोन
मग किती आलं?
दोन, सात, आठ,
दोन लाख एकक दशक नऊ दहा
कसं मोजणार? एक एकक दशक शतक, शतक नंतर एक कॉमा द्यायचा, नंतर हजार दश हजार, दश हजार नंतर एक कॉमा द्यायचा.
अकरा, बारा, तेरा, चौदा, तेरा,
मग किती आलं?
पाच, सहा, सात.
दश हजार नंतर काय असतं?
दोन लाख
मॅडम माझ्या एवढं येतंय का?
दोन लाख.
दोन लाख हजार चारशे पस्तीस.
दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार. हम्म तुझं आलं आता? अजून तुझं नाही आलं?
मॅडम थोडंसं चुकले.
मॅडम सोळाचं
तीनापाची करतोस सांगते मी.
दोन, पाच पाच दहा, पाच त्रिक पंधरा,
तीना पाची पंधरा, इथं हातच्याला एक, खाली आले पाच, नंतर तीन चौक
बारा, तेरा,
बारा आणि एक, हातच्याला परत इथं आला एक, तीन त्रिक हातच्याचं एक,
नऊ, दहा,
मॅडम माझं चुकलंय.
परत तीन दुने हातच्याचं एक.
सहा, सात.
आता इथं गोलात अधिक चिन्ह कर पाचच्या खाली.
मॅडम एक नाही.
काय आहे की पर्याय? चौथा पर्याय आहे की
अ दुसरा आहे. काय आहे?
अठ्ठावीस हजार दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पस्तीस.
माझं आलंय दोन लाख माझं दुसरं.
तुझं किती आलंय? मग तुझं पण चुकलंय. आता बघ इथं, इथं बघ,
बस ते पहिलं.
मांडून देऊ का तुला?